नमस्कार मित्रांनो, मी Minakshi Mahajan आणि आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा पण वेदनादायी अध्याय समजून घेणार आहोत. भारतामध्ये परकीय म्हणजेच ब्रिटिश सत्तेची सुरुवात कशी झाली, व्यापाराच्या छोट्या नावाखाली आलेल्या इंग्रजांनी कशा प्रकारे संपूर्ण देशावर ताबा मिळवला, राजे महाराजांच्या राजकारणात चतुराईनं पोकळी निर्माण केली आणि अखेरीस जवळपास दोन शतकं भारतावर राज्य केलं, याची संपूर्ण कथा आपण सोप्या पण सखोल पद्धतीनं जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया या ऐतिहासिक प्रवासाला. भारतात ब्रिटिश सत्तेची कथा सुरू झाली इसवी सन सोळाशेमध्ये इंग्लंडमध्ये स्थापन झालेल्या इंग्रजी व्यापारी संस्थेपासून. सुरुवातीला त्यांचा उद्देश फक्त व्यापार होता. मसाले, रेशीम, कापूस आणि चहा यांचा व्यवहार वाढवणे. सोळाशे आठमध्ये सुरत येथे पहिलं व्यापारी केंद्र उभारून त्यांनी भारतात शांतपणे प्रवेश केला. मुघल सम्राटांकडून मिळालेल्या परवानग्याच्या जोरावर त्यांनी विविध बंदरांवर आपली पकड मजबूत केली. पण व्यापार करताना इंग्रजांना लवकरच जाणवलं की जर सत्ता हातात आली तर व्यापार अनंत पटीनं वाढेल. म्हणूनच त्यांनी भारतीय राजांमध्ये फोडा आणि राज्य करा ही नीती अंमलात आणली. राजे महाराजांमध्ये मतभेद निर्माण करणे, अविश्वास पसरवणे, गुप्त करार करून फूट पाडणे आणि गरज भासल्यास युद्धाला तोंड फोडणे असे अनेक डाव त्यांनी रचले. यातील सर्वात मोठा टप्पा होता तो इसवी सन सतराशे सत्तावन्न मधील प्लासीची लढाई. बंगालचा नवाब सिराजुद्दौलाचा विश्वासघात करून इंग्रजांनी त्याचा पराभव केला. ही लढाई म्हणजेच भारतातील ब्रिटिश सत्तेची प्रत्यक्ष सुरुवातच. सिराजुद्दौलाच्या सैन्यातील महत्त्वाचे सेनापती इंग्रजांच्या लालची आश्वासनांना बळी पडले आणि या विश्वासघातामुळेच इंग्रजांनी बंगालची अफाट संपत्ती, महसूल आणि प्रशासनावर नियंत्रण मिळवले. इसवी सन सतराशे पासष्टमध्ये मुघल सम्राट शाह आलम यांनी त्यांना बंगाल, बिहार आणि ओडिशाचा महसूल गोळा करण्याचा अधिकार दिला आणि त्यानंतर इंग्रज फक्त व्यापारी राहिले नाही, तर ते भारतातील आर्थिक सत्ता बनले. यानंतर त्यांनी एकामागोमाग एक नीती वापरून जवळपास सर्वच राज्यांवर प्रभाव टाकला. सहाय्यक करार या नीतीनुसार राज्यांनी स्वतःचे सैन्य ठेवू नये, इंग्रजांचे सैन्य ठेवावे आणि त्यासाठी मोठा कर भरावा. तर दत्तक बंदी नीतीनुसार राजा नसल्यास किंवा दत्तक वारसाला मान्यता नसल्यास राज्य इंग्रजांच्या ताब्यात जात असे. या नीतीमुळे झाशी, नागपूर, अवधीसह अनेक राज्ये त्यांच्या हातात गेली. मराठे, हैदराबाद, म्हैसूर, पंजाब एक एक करून सर्व राज्ये त्यांच्या राजकीय डावपेचांनी आणि लष्करी शक्तीने त्यांच्या ताब्यात गेली. त्यांच्या सत्तेचं खरं शस्त्र होतं ते भारतीयांमधील फूट, अविश्वास आणि आपल्या लोकांचाच विश्वासघात. पुढे इसवी सन अठराशे सत्तावन्नमध्ये भारतीय सैनिकांनी आणि सामान्य जनतेने मोठं स्वातंत्र्य युद्ध उभारलं. हे युद्ध पराक्रमाने झळाळलेलं असलं तरी अपयशी ठरलं. पण यानंतर मोठा बदल घडला. इंग्रजांची व्यापारी सत्ता संपली आणि संपूर्ण भारत थेट इंग्लंडच्या राजवटीखाली गेला.
यानंतर सुरू झाली परकीय सत्तेची अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतची दीर्घ राजवट. त्यांनी प्रशासन, कायदे, जमीन, महसूल पद्धती, रेल्वे, तार व्यवस्था, शिक्षण यांचा प्रसार केला. पण यामागचा उद्देश भारताचा विकास नव्हता, तर भारतातील संपत्ती काढून इंग्लंड समृद्ध करणे हा होता. उद्योगधंदे उद्ध्वस्त झाले, शेतकऱ्यांवर करांचा प्रचंड बोजा वाढला आणि देशाची आर्थिक कणा कमकुवत झाली. मात्र या सर्व धडपडीतही भारतातील लोकांनी स्वातंत्र्याची ज्योत विझू दिली नाही आणि हजारो बलिदानांच्या बळावर आपण एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र झालो. मित्रांनो, इतिहास आपल्याला शिकवतो की परकीय सत्ता कधीही अचानक येत नाही, ती हळूहळू पावलं टाकते, आपल्यातील कमकुवतपणाचा फायदा घेते आणि मग संपूर्ण नियंत्रण मिळवते. यामुळे आज आपण एकत्र, जागरूक आणि आपल्या इतिहासाची जाण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही होती भारत ब्रिटिश सत्तेची सुरुवात कशी झाली याची संपूर्ण सखोल आणि स्पष्ट कथा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चला पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.